चला, बघता क्षणी आपल्याला जी खाऊशी वाटणारी गोष्ट ती म्हणजे हिरव्या मिरचीचा ठेचा. तर आपण आज पाहणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा. तर नक्की तुम्ही एकदा ना ट्राय करा माझ्या पद्धतीने, तुम्हालाही आवडेल. हा हा किती सुंदर होतो, मस्त होतो. आणि तुम्ही एकाऐवजी दोन चपाती जास्त खाल भाकरी तुम्ही, तर नक्की तुम्हालाही करायचं आहे ना. चला तर मंडळी, आपण सुरू करूया आता हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहू.
हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर इथे आहे मी बनवत आहे, मी माझ्यापुरता मिरचीचा ठेचा कसा बनवते, कारण मी एकटीच खाते, आमच्या घरी कोणी तिखट खात नाही. मिस्टर असो किंवा इतर माझे मुलं वगैरे कोणीच तिखट खात नाही, त्यांना तिखट नाही. तर मी माझ्यासाठी मिरचीचा ठेचा कसा बनवते तर तो दाखवणार आहे. तर इथे कढई म्हणजे तव्यामध्ये बनवलेला छान लागतो तो मिरचीचा ठेचा, पण मला बनवायचा आहे पॅनमध्ये, कारण उद्या स्वराला ना मुलीला शाळेमध्ये मागितले आहे चाट बनवायचं आहे त्यांना शाळेत, तर त्यांच्यासाठी असं काही चाटमध्ये घालायला शेंगदाणे वगैरे तळून मागितले. आता त्यासाठी मी ही कढई वापरली. मग म्हटले चला जर त्याच्यात जर शेंगदाणे तिला तळून देते तर त्याच्यातच मी हे बनवते, माझ्यासाठी ठेचा बनवते. तर म्हटले असं तुम्हाला पण शेअर करते मी ठेचा कसा बनवते माझ्यासाठी, आणि खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही पण करून पहा आणि पुन्हा पुन्हा कराल, इतका मस्त असा ठेचा लागतो आपला. तर इथे मी शेंगदाणे तळून घेते मंद आचेवरती, कारण तिला ते शाळेत उद्या चाटसाठी लागणार आहेत. तर ह्या असे शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत थोडेसे, तर हे काढून घेते मी. तर हे पहा, ते चाटसाठी झालेले शेंगदाणे तळून ठेवले आणि ह्या हे आपल्याला आता लागणार आहे ठेचा बनवायला. तर इथे तेल तर घेतलं आहे मी, तर लागला तर आपण यूज करायचं आहे पुन्हा. तर मी कसं करते तर ते तुम्हाला दाखवते. ठेचा खूप टेस्टी असा होतो आणि तो मी करत असते. आता मिरची आहे तिखट, आणि जेव्हा मी करते तेव्हा ती मिरची तिखट नसते, पण ही मिरची आहे खूप अशी तिखट. सॉरी, आमच्या इथं सगळीकडे कंपन्याच आहेत. जरी मी व्हिडिओ नंतर व्हॉइस ओव्हर करायला गेले ना तरी पण इथे इतकाच आवाज असतो, कारण इथे रात्रंदिवस कंपन्या चालू असतात आणि मग त्यांचा आवाज हा कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये येत असतो. तर त्याला मी काहीही करू शकत नाही, कारण रेग्युलरचं आहे, ते त्यांचं कामं करत असतात. म्हटलं त्यांच्या मशनी चालू असतात मोठ्या मोठ्या, गाड्यांचाही आवाज तेवढाच असतो इथे मोठ्या मोठ्या. तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या थोडंसं आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे असे शेंगदाणे थोडेसे आपण भाजून घ्यायचे. शिवांश खाली उतर, तोंडावरती उडेल. आता याच्यामध्ये ना आपल्याला मिरच्यांचे हे ज्या मिरच्या घेतल्यात ना आपण, तर त्यांना दोन तुकडे करून मी टाकणार आहे.
आणि मला जेवढं तिखट हवं आहे तेवढ्याच मी वापरणार आहे. एक्स्ट्राची मिरची मी याच्यामध्ये वापरणार नाही, कारण खूप असे तिखट मिरची आहे, छोटी अशी मिरची आहे, पण दिसली छोटी ना तरी तिखट आहे, तर तेवढं तिखट नाही मी खाणार. तर हे असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे मी शेंगदाणे खूप वापरले आहेत. हे असं मस्तपैकी भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये घ्यायचे लसूण, त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं आहे ना जिरं घालायचं. सॉरी, मुलं आहेत तेवढं चालणारच, एकामेकाला धबकतात धरून त्यातल्या त्यात. आता हे जिरं टाकलं मी थोडंसं, इथे आहे बघा, इथे थोडंसं जिरं घातलं आणि हे आता आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि घालते एखादी मिरची अजून एक्स्ट्राची. आणि मग ह्याच्यामध्ये अजून आपल्याला काही ना काही ॲड करायचं आहे. आता हे छान खमंग भाजायचं. आता इथं काय करणार आहे मी, झाकण ठेवणार आहे एखाद मिनिटभर. इथे ठेच्यावर झाकण ठेवू आपण. आपण ठेचा याच्यामध्ये रगडणार नाही आहोत, कारण घरी मुलं आहेत, मुलांना ठसका किंवा दार उघडलं तर बाहेर पण आजी वगैरे आहेत म्हटल्यावरती त्यांनाही ठसका जाईल. त्यामुळे मी काय करते, कधी पण भाजून झालं ना ह्याच्यावरती झाकण ठेवते. आता हे गॅस असंच चालू ठेवणार आहे, कारण मिरची आपली मस्तपैकी तयार झाली पाहिजे आतमध्ये. तर त्याच्यासाठी इथे झाकण मारायचं. गॅस बारीकच आहे, एखाद मिनिटभर आपल्याला तिथे वाफ काढायची आणि मग आपल्याला ते थंड करून वाटायचे. तर ते कशामध्ये खरडटायचे तेही दाखवणार आहे, अजून काय त्याच्यामध्ये ॲड करणार आहे तेही दाखवणार आहे. आता इथे आपण ना झाकण काढून घ्यायचं आणि कोथिंबीर घ्यायची थोडीशी आणि ते गॅस बंद करून घ्यायचे. आता आपल्याला छान अशी मिरची तयार झालेली आहे पहा. कोथिंबीर आता हे काढून थंड करून घ्यायचंय पहिलं. तर इथे आपण घेतलं आहे खलबत्त्यामध्ये काढून. आता हे आपल्याला जाडसर असं कुटून घ्यायचंय.
ह्याच्यात काय होतं?
कशात?
ह्याच्यात
त्यात काय नव्हतं, झाकण ठेवलं होतं, चटका लागेल त्याचा.
लागला.
लागला ना, लागू दे की मग. तर हे असं जाडसर उबडधोबड ठेचून घ्यायचं.
तर हे पहा, आपण असं जाडसर असं कुटून घेतलं आहे ठेचा आता आणि मस्त असा झालेला आहे बरट. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर जास्त केला आहे, मिरची कमी केली. आणि तुम्ही त्याच्यामध्ये जे हवं ते एक्स्ट्राचं ॲड करू शकता. मिरची हवी मिरची, शेंगदाणे शेंगदाणे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण जेवढा ठेचा आहे त्या प्रमाणातच इथं ॲड करून घ्यायचं. आणि हे पुन्हा आता आपल्याला फक्त हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेन अजून एक चीज घालायची आपल्याला, ती काय आहे ती दाखवते मी तुम्हाला. तर इथे आहे लिंबू, हे पहा, तर लिंबाचा रस घालायचा आहे. तर तुम्ही म्हणाल मिरची तर कमी होती पण एवढा तिखट झाला आहे ना, प्रमाणाबाहेर तिखट झालं आहे. त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे थोडासा. हे बघा, तुमच्या समोरच घातलं. टेस्ट खूप छान उतरते त्याला. तुम्हाला हवं तर तुम्ही कढईतच तांब्याने रगडून घेऊ शकता, पण मी असं करते कारण लहान मुलं असतात, लहान मुलांना ठसका जातो त्यामुळं. मग काय मंडळी, करताय ना मिरचीचा ठस्सा असा नक्की करून खा या पद्धतीने. लिंबू वगैरे पिल्ला ना मस्त चटपटीतपणा उतरतो, टेस्ट भारी वाटते. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय. कसलं भारी दिसते बघा. मी कोथिंबीर वापरली.